गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
काल दिनांक वीस जून रोजी कोल्हापूर जिल्ह्यात सायंकाळी व रात्री पावसाच्या मोठ्या प्रमाणात सरी आल्या. त्यामुळे पोलीस भरतीच्या मैदानावर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पोलीस भरती घ्यायची किंवा कशी घ्यायची याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले होते. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पाऊस संपल्यानंतर रात्री दहा वाजता मैदानाची पाहणी करून मैदान रात्रीत योग्य करण्याबाबत व मैदान योग्य करण्यासाठी लागणारे साहित्य तात्काळ आणण्याच्या सूचना दिल्या. तसेच सर्व साहित्य पोलीस मुख्यालयातील भरती मैदानावर येईपर्यंत ते स्वतः त्या ठिकाणी थांबून राहिले. सर्व साहित्य मैदानावर आल्यानंतर व मैदान कसे सुके करायचे याबाबतच्या सूचना दिल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे रात्री एक वाजता निवासस्थानी गेले होते. पोलीस भरती प्रक्रियेसाठी मैदान पहाटे साडेचार वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने पूर्ववत तयार केले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित हे स्वतः पहाटे साडेचार वाजता मैदानावर आले. त्यांनी पोलीस भरती प्रक्रिया मैदानाची स्वतः पाहणी केल्यानंतर आणखीन काही सूचना दिल्या व थोड्या वेळातच मैदान पूर्ववत झाल्याची खात्री केली. पोलीस भरती प्रक्रिया ही पहाटे पाच वाजल्यापासून सुरू करण्यात आली आहे. पोलीस भरती प्रक्रियेस आलेल्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणी तसेच उंची व छाती यांचे मोजमाप करून झाल्यानंतर सकाळी क्रीडा अधिकारी यांना पोलीस भरती मैदानावर बोलावून घेतले. त्यांनी पोलीस भरती मैदान हे योग्य असल्याचे प्रमाणपत्र दिल्यानंतर पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली व सध्या पोलीस भरती प्रक्रिया अत्यंत सुनियोजित व पारदर्शक रीतीने चालू आहे. उमेदवारांना राहण्याच्या व्यवस्थेसह उमेदवारांना मैदानावर कोणताही त्रास होणार नाही याची पूर्णपणे काळजी कोल्हापूर जिल्हा पोलीस दल घेत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.